श्री स्वामी समर्थ. तर आज आहे देवमाणूस सिरियल शूटला जाण्याचा दुसरा दिवस. ह्यांना म्हटलं, माझ्या कारभाऱ्यांना म्हटलं चला लवकर मला सोडा, कारण गाडी खंडाळमध्ये हायवेला येणार होती. मग बाळाला बाळाचं पण आवरायचं होतं, शाळेला जायचं होतं, त्याला शाळेला सोडायचं होतं. आणि ह्यांनी मला बाळाला शाळेला सोडलं आणि तसंच मला खंडाळला घेऊन गेले गाडीच्या पाशी.
मला पण वाजता बोलायला.
पावडर पुस, पावडर पहिली. मी माझ्यावरून हायवेला गेले, खंडाळाच्या हायवेला, आणि इथं गाडी येणार होती न्यायला प्रोडक्शनची. तर हा आहे खंडाळाचा एन एच फोर हायवे. तर फायनली गाडी आली आणि आम्ही घाटातून चाललेलो. माझ्याबरोबर बाकीचे आर्टिस्टसुद्धा होते. आणि गाडीत बसल्यानंतर पाचवडमध्ये गाडी थांबणार होती आणि दुसरी गाडी आम्हाला येणार होती. मग आम्ही पाचवडमध्ये उतरलो. पाचवडमध्ये गेल्यानंतर परत दुसरी आर्टिस्टची, मेन आर्टिस्टची गाडी आली आणि मग त्या गाडीत बसून आम्ही ज्या ठिकाणी शूटिंग आहे तर त्या ठिकाणी आम्ही गेलो, शूटिंगला जायला निघालो. शूटच्या सेटवर आम्ही पोचलो, जिथं गोपाळपंताचं जे दुकान आहे, गोपाळचं ब्लाऊज कटिंगचं दुकान आहे. हे बघा, हिम्मतराव लेडीज टेलर म्हणून हे दुकान आहे. तिथपर्यंत पोचलो. त्या ज्या आहेत त्या उभ्या होत्या, त्या मामी होत्या. आणि हे आतमध्ये आम्हाला मेकअपची रूम होती. जसं शूट असेल, ज्या ठिकाणीचं लोकेशन असेल तशा रूम असतात. हे कसं गावाकडचं शूट आहे, गावाकडचं लोकेशन आहे, त्याच्यामुळं मग अशा रूम सिम्पल रूम असतात. आणि छान होत्या ह्या पण रूम छान होत्या. पाठीमागे वॉशरूम वगैरे होतं, पुढच्या साईडला गाळे वगैरे होते. ह्या ही आहे आरा आपली लाली. हां, तर त्यांनी म्हणजे कसं मेकअपच्या आधी त्यांचे कॉस्ट्यूम वेगळे असतात ना, जे रेग्युलर यूजचे असतात ते असतात. त्याच्यामुळं मग स समजत नाही आपल्याला कोण आर्टिस्ट आहे नक्की ते. आणि हे दादा होते, ते म्हणत होते मला पण घ्या शूटमध्ये.
मला पण आम्ही पण घेतो. सांगा ना, मग आम्ही एक्सप्रेशन करू.
बाईक ठेवत नाही, बॉक्स ठेवतो.
त्यानंतर आपले जे रात्रीचे खेळ चालेमधले जे अण्णा आहेत, अण्णा नाईक, तर ते आले.
चिक्की आहे सगळ्यांना आणली बघा घ्या.
मग मी त्यांना जे चिक्की नेलेली तर ती चिक्की दिली खायला.
नाही प्रसाद नाही, चिक्की आणली.
त्याच्यानंतर मग बाकीचे जे आर्टिस्ट होते भैयासाहेब वगैरे, तर ते पण आले. किरण भैया गायकवाड जे देवमाणूस आहेत, अजित कुमार देव, तर ते आले. मग त्यांचा मेकअपचं चालू झालं. पाठीमागच्या साईडला ज्या महिला मंडळ होत्या तर त्यासुद्धा होत्या. नंतर माझा कॉस्ट्यूम ठेवलेला, तर दादांना बोललं की इस्त्री करा जरा आज, कारण रोज इस्त्री असते कपड्यांना आपल्या. जे आर्टिस्ट आहेत, मेन आर्टिस्ट, त्यांच्या कपड्यांना इस्त्री वगैरे सगळं असतं. हे कॉस्ट्यूम डिपार्टमेंट आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेलं की कॉस्ट्यूमचं त्यांचं त्यांचं रूम दिलेली जाते, मेकअपची रूम दिली जाते, आर्टिस्टची रूम असती, मेन आर्टिस्टला वेगळी रूम असती, क्राऊडला वेगळी रूम असते, असं बऱ्याच रूम असतात. तर इथं हे माझ्या साडीला प्रेस करत होते. आणि ह्या ज्या पेट्या आहेत तर त्या पेट्यांवरती नावं लिहिलेली असतात, त्यात त्यांचे कपडे असतात. म्हणजे जे आता समजा अजित कुमार देव, तर त्याचे कपडे त्यांच्या त्याच्या पेटीवरती त्याचं नाव, अशा बऱ्याचशा पेट्या असतात. तर प्रत्येक पेटीत वेगवेगळ्या आर्टिस्टची नावं असतात आणि त्याच्यात त्याचे कॉस्ट्यूम असतात. तर हे बघा, इकडे वरती सगळ्यांचे इस्त्री करून ज्यांचे ज्यांचे सीन आहेत त्यांचे त्यांचे इस्त्री करून ठेवलेले आहेत. मी साडी नेसून रेडी झाले.
त्यानंतर मेकअप
वगैरे केला. त्याच्यानंतर जेवण आलं. जेवण आज छान होतं, म्हणजे खूप पदार्थ वगैरे होते भरपूर. आणि नंतर पाण्याचं वगैरे इकडे चार ठेवले. हे चहाची टपरी वगैरे इकडचं शूटचं असतं बघा, प्रत्येक शूटच्या लोकेशनमध्ये असतात. नंतर तिथलं त्या ठिकाणचं शूट झाल्यानंतर आमचं पोलीस स्टेशनला शू शूट होतं. पोली म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहेत, म्हणजे ह्या गावात ते, त्या गावात ते, असं वेगवेगळी गावं आहेत. तर त्या गावांची म्हणजे नावंसुद्धा आम्हाला सांगत नाहीत, कारण आम्ही डायरेक्ट तिथं त्या ठिकाणी जातो शूटच्या ठिकाणी. आता हे आहे पोलीस स्टेशनचं सीन. तर हे पोलीस स्टेशन पण बघा कुठलं मेढा रोडला का कुठंतरी आहे. तर हे पोलीस स्टेशन ह्याच्यात म्हणजे तयार केले कुरोली नाव, कुरोली ग्रामीण पोलीस स्टेशन हे नाव दिले, पण ह्याचे गावं वेगवेगळी आहेत, म्हणजे गावांची नावे वेगवेगळी आहेत, नावं फक्त दिलेली असतात. तर हा पोलीस स्टेशनचा एरिया, बाहेरच्या साईडला सगळेजण लोकं थांबलेले आहेत. भरपूर आर्टिस्ट इथे येणार होते आणि पोलीस स्टेशनचा सीन होता आमचा. नंतर ज्या आर्टिस्ट आहेत, ज्या अण्णांची जी बायको आहे मोठी, पहिली बायको मोठ्या ताई, तर त्यांचा बड्डे सेलिब्रेशन होतं. तर बड्डे सेलिब्रेशन झालं, खूप सगळेजण छान बड्डे सेलिब्रेशन करत होते.
सगळ्या आर्टिस्टनी त्यांना केक चारला, मी सुद्धा केक चारला आणि ताईंच्याबरोबर फोटो वगैरे पण काढले. आणि ह्यांची मुलगी बघा एका मला वाटते लाखात एक आमचा दादामध्ये मायाचं कॅरेक्टर केलेलं त्यांनी, मंजूचं कॅरेक्टर केलेलं, मंजूचं जी शत्रुभैयाची जी होती ना जी एफ नंतरची, तर तिचं ह्यांच्या मुलीनं कॅरेक्टर केलेलं ते.
टेबल टेबल वो चेयर होती है टेबल.
सगळं शूटिंग संपायला दीड वाजले. दीड वाजल्यानंतर मग आमची राहण्याची व्यवस्था केली त्यांनी प्रोडक्शननीच. प्रोडक्शनचे काही भरपूर actor, ladies actor, gents actor सगळे एका सेक्टरमध्ये राहत होते, तर त्या ठिकाणी आम आमची राहण्याची व्यवस्था केली. मग आम्ही सगळेजण आवरून बॅग वगैरे भरले आणि संध्याकाळी तिकडंच राहायला गेलो. माझ्याबरोबर तीन आर्टिस्ट, ते लेडीज आर्टिस्ट पण होत्या, तर त्यांची पण सोय तिथंच केलेली. मग आम्ही त्या ठिकाणी एक नंबर अर्णवची होय, ऐक की चावी.
आहे का?
मग कामात गडबडीत होता ना मग अशी आपण.
खूप जास्त कंटाळा आलेला, कारण सकाळी जे शूट चालू झालं होतं, सीन छोटेसे दिसतात तुम्हाला, पण त्याच्या मागं मेहनत खूप जास्त असते. बराच वेळ थांबावं लागतं, प्रत्येकाचे सीन होईपर्यंत पण थांबावं लागतं. मग आपले सीन येतात, आपले एक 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 दिवसाचे सीन दा दाखवतात. नंतर हे तीन बेड होते, मग ह्या तीन बेडवर आम्ही तिघीजणी मस्त संध्याकाळी सगळं आवरून छानपैकी झोपलो. खरंच एकदम कंटाळा आलेला, पण काय करायचं, म्हटलं चला आवरावर करू, पटकन झोपूयात. भरपूर वैताग आलेला. आणि खरंच शूटिंग म्हणजे दिसतं तसं नसतं, भयंकर त्रास असतो शूटिंग करणं. आणि हो, माझं दुसऱ्या दिवशी शूट होतं, त्याच्यामुळे मला लवकर झोपायचं होतं. आणि हे आहेत काही फोटोज त्या दिवसाचे, आणि बाकीचा जो दुसरा तिसऱ्या दिवशीचा जो व्लॉग आहे तो सुद्धा मी नक्की अपलोड करेन. तोपर्यंत हे फोटोज आणि माझ्या व्हिडिओज नक्की बघा. बाकीचा पहिला व्हिडिओ जो आहे देवमाणूस सेटवरचा पहिला दिवस, तर त्याच्यासुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, त्यासुद्धा बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला असे शूटिंगचे जे सेटवरचे व्हिडिओज आहेत त्या बघायला मिळतील माझ्या या चॅनलवर. आणि अजून बऱ्याच काही मी फिरायला वगैरे जाते, त्याचे व्लॉग वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.